श्री हरी विठ्ठल नावाच्या गजरात दुम दुमले जालंधर शहर. जय हरी विठ्ठल नामाच्या गजरात दुम दुमले जालंधर. महाराष्ट्रातील बरीचशी लोक व्यवसायानिमित्त पूर्ण भारतभर विखुरलेले आहेत. तसेच पंजाबमध्ये जालंधर शहरमध्ये ही आपली मराठी लोक गलाई व्यवसाय निमित्त स्थायिक आहेत. दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपूर वारी सर्वांना होणं कठीण होत असल्याने जय महाराष्ट्र गणेश उत्सव कमिटी जालंधर शहरने निर्णय घेतला, आता विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पंढरपूरवरून आणायची आणि जलंधरलाच पंढरपूर बनवायचे. आज एकोणीस वर्ष झाली विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर जालंधर मध्ये स्थित आहे आणि पूर्ण पंजाबचे भक्तिस्थान ठरत आहे. आज आषाढी एकादशी निमित्त अभिषेक व पूजा अर्चनासाठी पूर्ण पंजाबमधून आलेले भक्त आणि भक्तिमय वातावरणचे छायाचित्रण करताना खरोखर मन प्रसन्न झाले. जय महाराष्ट्र गणेश उत्सव कमिटीचे अध्यक्ष सुभाष पाटील, उपाध्यक्ष शंकर पवार, संचालक विजय पवार, कॅशियर शिवाजी सूर्यवंशी, प्रल्हाद शिंदे, विक्रम पाटील, नितीन दिवान, सचिन, संदीप, दीपक, सत्यवान, पोपट, अमोल, सतीश, आनंद, अविनाश, प्रमोद दत्त्यादी गणमान्य उपस्थित होते. जालंधर स्वर्णकार संघाचे अध्यक्ष हरजित सिंह, अमृतहरी सिंह आणि संपूर्ण असोसिएशन मेंबर उपस्थित होते. तासगाव तहसील क्राईम रिपोर्टर राजेंद्र पवार यांची रिपोर्ट.